जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो, पण जन्म आणि मृत्यूच्या दरम्यान जे जगणं आहे ते आपल्या हातात असतं. त्या काळात आपण कसे वागतो, काय करतो, कसे जगतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्याला आध्यात्मिक जगात कर्म म्हणतात. कुशल आणि अकुशल कर्म असे कर्मांचे दोन प्रकार आहेत. मृत्यूनंतर हेच कर्म आपल्यासोबत जातात. सर्व काही मागे राहतं. धनसंपत्ती, नातेवाईक, घरदार, कपडे लत्ते, थाटमाट हे सर्व काही मागे राहतं. सोबत फक्त आपली कर्म जातात. पण तरीही मृत्यूनंतर कोणत्या ३ गोष्टी मनुष्यासोबत घेऊन जातो हा प्रश्न सगळ्यांनाच येतो. ह्या ३ गोष्टी कोणत्या आहेत तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मृत्यूनंतर काय होतं, मृत्यूनंतर मनुष्य कुठे जातो असा प्रश्न नेहमी केला जातो. त्यावर अनेक संशोधनेही झालीत, पण त्यांचा पत्ता आजवर कोणालाच आलेला नाहीये. मृत्यूनंतर मनुष्य खाली हात जातो असं नेहमी सांगितलं जातं, पण ह्या वास्तव्यात तसं नाहीये. मृत्यूनंतर मनुष्य 3 महत्त्वाच्या गोष्टी सोबत घेऊन जातो. कर्माशिवाय मनुष्य एक क्षणही राहू शकत नाही असं गीतेत म्हटलं आहे. जेव्हा मृत्यूची वेळ येते तेव्हा आत्मा आपण केलेला सर्व कर्मांची स्मृती एकत्र करते. परलोकात व्यक्ती सुखी राहील की दुःखी राहील हे कर्मावरूनच ठरवलं जातं अशी समजूत आहे. जर व्यक्तीने त्यांच्या आयुष्यात सकारात्मक आणि नैतिक कर्म केलेले असतील तर त्याला स्वर्ग सुखाचा अनुभव होईल, तर नकारात्मक कर्मांचा परिणाम पुढील जन्मात नक्कीच वाईट फळ देत असतो आणि तो आपल्याला नक्कीच फेडावा लागतो. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यात कर्म हे चांगलं ठेवलं तर तुमचं आयुष्य खूप सुंदर जाईल. म्हणून हे आपल्यासोबत मेल्यानंतर नेहमीच येत असतं. त्यानंतर गरुड पुराणामध्ये असं म्हटलं आहे की व्यक्तीकडून घेतलेल्या आलेले कर्ज जन्मोजन्मापर्यंत पाठलाग सोडत नाही. त्यामुळेच मृत्यूच्या आधी कर्ज फेडलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कारण एखादा व्यक्ती कर्ज घेऊन मरतो तेव्हा यमराज कर्जदात्याचा हिशोब करतो. याचा अर्थ पुढच्या जन्मात तुम्हाला त्याचं कर्ज फेडावंच लागेल. त्यामुळे आयुष्यात आर्थिक जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. म्हणून तुम्ही मेल्यानंतर आपल्यासोबत कर्जही घेऊन जात असतो, म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. नंतर तिसरी गोष्ट आहे पुण्य. दान, दया आणि परोपकार पुण्य अनेक जन्म आपल्यासोबत राहतात. तुम्ही केलेले पुण्यच ठरवतं की तुम्ही स्वर्गात जाणार आहात की नरकामध्ये. जेव्हा एखादी व्यक्ती आयुष्यात फार काही काम न करताही आपलं आयुष्य सुखी समाधाने व्यतीत करतो तेव्हा त्याला त्याने केलेल्या मागच्या आयुष्यातील पुण्य मानलं जातं. दान, दया आणि परोपकारामुळे तुम्हाला केवळ पुण्यच मिळत नाही तर तुमच्या आयुष्यात शांती समाधान देखील मिळते.
म्हणून तुम्हाला कळालंच असेल की आपल्या आयुष्यामध्ये कर्म, कर्ज आणि पुण्य हे आपल्यासोबत येत असतात. म्हणून ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही प्रामाणिकपणे आयुष्यात जगत असताना नीटनेटकेने वागलंच पाहिजे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची सेवा किंवा आजची माहिती महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.